Wardha जिल्ह्यातील तुळजापूर Railway स्टेशनवर 25 गावातील विद्यार्थ्यांसाठी मेलगाड्यांच्या थांब्याकरता बेमुदत साखळी उपोषण सुरू आहे. आज या उपोषणाला दैनिक देशोन्नतीचे मुख्य संपादक लोकनायक Prakash Pohare यांनी भेट दिली. या बेमुदत साखळी उपोषणाची दखल घेऊन तुळजापूर Railway स्टेशन येथे मेलगाड्यांचा थांबा मिळालाच पाहिजे, तोपर्यंत आम्ही उपोषण सुरू ठेवणार असल्याचे या आंदोलकांचे म्हणणे आहे. या उपोषणस्थळी दररोज शेकडो लोक भेटी देत आहेत. 25 गावातील विद्यार्थी व ग्रामस्थ मंडळींनी देखील या उपोषणाला पाठिंबा दिला आहे. या बेमुदत साखळी उपोषणाला दैनिक देशोन्नतीचे मुख्य संपादक Prakash Pohare यांनी आज भेट दिली. महिनाभरापूर्वी वर्धा Nagpur Railway मार्गावरील तुळजापूर येथे मेल व अन्य काही गाड्यांच्या थांब्याबाबत Prakash Pohare यांनी Railway रोखली होती. ते आंदोलन रेल खात्याच्या अधिकाऱ्यांना जाग आणणारे ठरले होते. त्यानंतर Railway विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत Prakash Pohare व तुळजापूर गावातील ग्रामस्थांची बैठक झाली होती. 19 डिसेंबर 2023 रोजी झालेल्या या बैठकीत ठाम खात्री देण्यात आली. येत्या 3 दिवसात मेलगाडी सुरू होईल अशी हमी अप्पर मंडळ Railway प्रबंधक PS Khairkar यांनी दिली होती. मात्र Railway प्रशासन अद्याप आश्वासनावर ठाम दिसून आले नाही. त्यामुळे Prakash Pohare यांनी आज पुन्हा तुळजापूर Railway स्टेशन समोर सुरू असलेल्या बेमुदत साखळी उपोषणाला भेट दिली. यावेळी ग्रामस्थांनी सरकारविरोधात संतप्त प्रतिक्रिया दिल्या. निर्दयी सरकार आणि Railway विभागाला जाग का येत नाही आहे, नेमके काय करावे म्हणजे यांना कळेल, असा सवाल ग्रामस्थांनी केला आहे. दरम्यान Japan मध्ये एका शाळकरी विद्यार्थ्यासाठी Railway सुरू ठेवली जाते, परंतु हा 25 गावातील विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, तेव्हा सरकारने याची दखल घेतली पाहिजे अशी मागणी लोकनायक Prakash Pohare यांनी ग्रामस्थांच्या वतीने केली.
नमस्कार, देशोन्नतीच्या या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो होतो वर्धा जिल्ह्यातील तुळजापूर या गावामध्ये. विशेष म्हणजे या गावाचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, या गावाच्या ह्या भागामधून जी Railway गेली आहे, या Railway गेल्यानंतर या ठिकाणी आज 4 वर्ष 6 महिने 7 दिवसापासून या लोकांची सगळ्यांची 25 गावातील नागरिकांची एकच मागणी आहे, ते म्हणजे या ठिकाणी गाडी थांबवा, जेणेकरून Railway थांबली तर ह्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना शिक्षणाचा प्रश्न त्यांचा सुटेल. आणि या प्रश्नासंदर्भात या ठिकाणी एवढ्या वर्षापासून आंदोलन सुरू असताना देखील Railway प्रशासन मात्र झोपेत आहे की का हा प्रश्न पडतो. विशेष आज आता आपण Railway जाताना पाहिली, आझादी का अमृत महोत्सव म्हणतो आपण, आणि त्याच्यामध्ये जर असे नागरिकांवरती अन्याय अत्याचार होत असतील आणि विद्यार्थ्यांना जर शिक्षणापासून फक्त एका Railwayच्या प्रवासामुळे थांबावं लागत असेल तर हा खूप गंभीर प्रश्न आहे. आज आपण या ठिकाणी आलोत. या ठिकाणी विशेष म्हणजे शेतकऱ्यांचे नेते आणि देशोन्नतीचे संपादक माननीय Prakash Pohare sir देखील या ठिकाणी आले आहेत. सर, ह्या कार्यक्रमामध्ये आपण आलात आणि विशेष म्हणजे या सगळ्या लोकांचा प्रश्न आज इलेक्शन्स तोंडावरती आलेले आहेत आणि हे प्रश्न आतापर्यंतही सुटत नाहीत आणि यांना फक्त आश्वासन दिलं जातं, या संदर्भात काय मत आहे आपलं?
काय आहे हे कळण्याच्या बुद्धीच्या बाहेरचा विषय असा झालेला आहे की कोरोनाच्या काळामध्ये यांनी इथे Railway थांबवली. याच्या अगोदर इथं सर्व Railway थांबत होत्या, म्हणजे पॅसेंजर वगैरे, म्हणजे सगळ्या काही एक्सप्रेस सुपरफास्ट वगैरे चा विषय नाही आहे, परंतु ज्या काही पॅसेंजर्स गाड्या आहेत त्या तिथं थांबत होत्या. याही लोकांचं ते आता म्हणणं जे आहे की तुम्ही ज्या कोरोनाच्या पूर्वी ज्या काही गाड्या थांबवणं बंद केल्या इथल्या, त्या पुन्हा सुरू करा. 4 वर्ष झाले त्या विषयाला. या इथं या Railway स्टेशन सोबत जवळपास आजूबाजूच्या 25-30 गावाची लोक, विद्यार्थी, मजूर या सगळ्या लोकांचं जी दिनचर्या जुळलेली आहे. काही विद्यार्थ्यांना इथून वर्ध्याला जायचं आहे, काहींना Nagpur ला जायचं आहे, जाणं येणं करायचं आहे. बरं, या लोकांची काही अशी मागणी नाही ना की आम्हाला फ्री फंडात जाऊ द्या, गाडीमध्ये बिना तिकीट जाऊ द्या. सगळेजण याच्यामुळे Railwayला मोठा हे होऊन जाईल. जवळपास रोजचं नाही म्हटलं तरी इथून 20-25 हजार लोक जाणं येणं असं होणार आहे. असं असताना आणि जेव्हा एक लोकशाही मार्गाने ही माणसं कामं करत आहेत तर अशा वेळेला न ऐकणं, मला असं वाटतं की सरकार जे आहे ते केवळ आणि केवळ आंदोलनाला आणि हिंसक आंदोलनालाच, म्हणजे ज्या दिवशी एखादी Railway जाळतील, 5-50 लोक त्या गाडीसमोर आत्महत्या करतील, त्याच वेळेला सरकारला जाग येईल. त्या दिवशी मी असा जेव्हा धमकी दिली होती मी तर गाड्या थांबवणार, तर जवळपास 500 पोलिसांचा बंदोबस्त इथं होता. मी गाडी तिथं चेनपुलीकडून थांबवली तर तिथे सुद्धा गाडीमध्ये 5-50 पोलीस होते सगळं बघायला आणि हे करायला, तरी पण मी गाडी थांबवली. त्या दिवशी मी कायदा हातात मुद्दाम घेतला, कारण जर हे अशा पद्धतीने शांतते आंदोलन ऐकत नसतील तर मग या पद्धतीने थांबवणार रोज गाड्या. आम्ही इशारा सुद्धा दिला.
सर, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की हा एवढा मोठा गंभीर प्रश्न आहे, एका गावाचा नव्हे तर 25 गावाचा प्रश्न आहे. पण या ठिकाणी लोकप्रतिनिधी हे गेले कुठे, त्यांचा यात काय सहभाग आहे?
लोकप्रतिनिधी म्हणतात की आम्ही या संदर्भामध्ये म्हणतो आहे, करतो आहे, निवेदनं वगैरे त्यांनी दिलेली आहेत, ते मी पाहिलेली आहेत. तावडे साहेबांशी सुद्धा मी बोललो, जे खासदार आहेत या भागातले आणि आमदार कुणावर, त्यांच्याशी सुद्धा मी बोललो. मला असं आश्चर्य वाटतं की लोकप्रतिनिधींचं जर हे सरकार ऐकत नसेल तर मग आता काय करायचं? जे काही आपण बघतोय गडचिरोलीमध्ये लोकांनी हातामध्ये दंडुके घेतले, बंदुका घेतल्या, सरकारने त्यांना काय म्हणतो त्याला नक्षलाईट म्हणून जाहीर करून टाकलं. काय सरकार त्याची वाट बघताय का की सगळ्या लोकांनी हातामध्ये दंडुका बंदुका घेतल्या पाहिजे, कायदा हातात घेतला पाहिजे? ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. जेव्हा आम्ही लोकशाहीमध्ये जगतो आहोत आणि या लोकांच्या ज्या काही अगदी जेन्युइन डिमांड आहेत, या Railwayमुळे यांच्या गावाच्या 2 भाग झाले, एक तिकडे पडले, एक इकडे पडलं. आणि असं असताना या Railwayच्या खालून तिथं थांबत नाही, तर जेव्हा काही Railway मालगाड्या वगैरे थांबलेल्या असतात त्या गाड्यांखालून बाया वगैरे माणसं जाणं येणं करतात, विद्यार्थी जाणं येणं करतात. कधी कधी Railway मधात चालू होऊन जाते, कितीतरी लोक कटलेत, आतापर्यंत 50-100 लोकांच्या वर इथं लोक कटलेत. आणि तितक्या 4-5 वर्ष झाल्यानंतर मग आता कुठे त्यांनी फुटब्रिज इथं फक्त सँक्शन केलाय, त्याचं काम चालू झालेलं नाही अजून. तर हे सगळ्या अत्यंत वेदनादायी ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
आज विशेष देशोन्नतीच्या माध्यमातून आपल्याला एकच सांगायचं आहे की हा प्रश्न सोडवण्याकरिता सरकारला एकही रुपयाचा तोटा नाही, उलट सरकारला फायदा आहे. फायदा असताना जर या गोष्टीसाठी 4 वर्ष सरकार लावत असेल आणि निर्णय घेण्यासाठी, आणि जिथे मात्र असे काही निर्णय आहेत की जे अर्ध्या रात्री निर्णय एकत्र येऊन पास केले जातात, परंतु 4 वर्षापासून ग्रामीण भागाकडे किंवा ग्रामीण भागाच्या जनतेकडे जर सरकारचं लक्ष नसेल तर सरकार नक्कीच या ठिकाणी सरकारला जनतेला सामोरं जावं लागणार.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.